Like done. बोला गणेश दादा, खूप खूप स्वागत आहे. आलो का गावावरून? झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का? आलो का? प्रवास संपला का प्रवास?
ते आम्हाला असं दिसते नाही मी आज बघायला समोर.
हम्म.
कडक जय भीम ताई, तुम्हाला पण कडक कडक जय भीम, क्रांतिकारी जय भीम बोला.
मी इंस्टावर बनवत होते गाणे.
खूप खूप स्वागत आहे.
तुमचं घर कुठे आहे?
तिथं नाही पुढे.
काय जॉब करता?
चहा पाणी झालं का गणेश दादा?
तिथं पोलीस स्टेशन मध्ये कमिटीवर आहे.
मग त्या दिवशी तिला पुचाव का चांगली
प्रवास नाही संपला अजून.
कसं आहे वय? बर.
कधी संपणार आहे?
जाऊ दे आता, भेटलंय ना, आता काय करू?
कसं जा आम्ही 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 कुठं म्हणून तुम्ही दोघे घरात कुचकुच बोलत बसत जा.
अगं ए सोने, तिला गप कर.
का म्हणायला बघितलीस का?
हम्म.
कुचाव का नाही ना? मग गेलाय पुन्हा येते वेळेस. ते उडदाचे पापड करायला लावले एका
मी
थांब, लावून दे.
मैत्रिणीला.
कसं देऊ लागले तुला?
आपण सगळं देऊन एकशे वीस रुपये किलो. मेहनत राहते बाई ते लाटायची करायची, लई नाजूक तर बनवले आहे.
नाही, लय राहते लय राहते. हा हो हो.
हा.
लातूरून बोलते दादा मी. बोला, तुम्ही कुठून बोलतात? खूप खूप स्वागत आहे तुमचं. झालं का चहा पाणी? येवले, येवलेला आहे का? बरं बरं. किती दिवस आहे आणखीन प्रवास गणेश दादा? किती दिवस आहे प्रवास? सगळ्यांनीच बोला, लाईक करा, कमेंट करा.
लावून दे आणि चल, लावून देते पप्पाकडे जाऊ. चल चल. हा, आणि चल, लावून देते मी.
ला जळगाव, जळगावहून बोलतात का दादा? बरं बरं. खूप लांब आहे ना जळगाव. मी आले होते बघा जळगावला. जळगाव गुजरात, गुजरातला आलो होतो आम्ही. आजच आजचा दिवस. हो का गणेश दादा? बरं बरं बरं. किती पाच सहा दिवसाचा झाला काय की प्रवास? हो की? बोला सर्वांनीच, कमेंट करा, लाईक करा. सर्व दादांचं ताईंचं खूप खूप स्वागत. छान झाला का मग प्रवास गणेश दादा? कसा झाला प्रवास? आईची ही तब्येत कशी आहे? छान आहे की? प्रवासानं कसं जरा दगदग होते ना, आणि आता अशात ऊन आहे खूप. बोला दादा, सर्वांनीच बोला, कमेंट करा, लाईक करा. सर्व दादांचं ताईंचं खूप खूप स्वागत आहे. पाच दिवस छान छान झाला पाच दिवस. मला पण जायचं होतं, पाच दिवस होता प्रवास, पण मी गेले नाही बघा. जळगाव महाराष्ट्रात आहे. हो हो दादा, हो बरोबर आहे. पण ते जळगावहूनच जाता येते ना तिकडे त्या ह्याला. गुजरातला गेले होते तेव्हा जळगावहूनच गेलो होतो बाई आपण. बरोबर आहे.
महाराष्ट्रामध्येच येते ना जळगाव. चहा नाश्ता झाला का? बाय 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 दादा, बाय बाय. या चांगला करून या प्रवास. उद्याच्याला येतात की घरी? बोला सर्वांनीच, कमेंट करा, लाईक करा. सर्व दादांचं त्यांचं खूप खूप स्वागत आहे. लाईक करा सर्वांनीच, लाईक करा, कमेंट करा. कोण कोण आहे? चौघ जण आहेत लाईव्ह वरती. बोला बोला, लाईक करा, कमेंट करा. गेले गेले. श्यामाताई जय भीम हो, जय भीम जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम. बोला, खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा पाणी दादा? चहा पाणी झालं का? तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. बोला सर्वांनीच, लाईक करा, कमेंट करा. सर्व सर्व भावांचं बहिणींचं खूप खूप स्वागत आहे. ताई मी दोन like done. Thank you thank you, धन्यवाद दादा. Thank you, धन्यवाद, सॉरी. <laughs> जय भीम ताई, जय भीम जय भीम, क्रांतिकारी जय भीम. सई ताई, झाला का चहा पाणी? हो ताई, झालं आहे चहा पाणी. पाणी दादा. बोला सर्वांनीच, कमेंट करा, लाईक करा. आई तुम्ही कशा आहेत? तर तुम्ही मी छान आहे, मी छान आहे. <laughs> Like done. Thank you thank you सईताई. सईताई चहा पाणी झाला का? स्वयंपाक झाला का? नाही का? Thank you thank you, धन्यवाद सईताई.
नमस्कार. जय श्री माने, जय श्री ताई, नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं. बोला, झालं का चहा पाणी? कसे आहेत? स्वयंपाक झाला का? Thank you thank you ताई. बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. चौघ जण आहेत वरती. खाली या भावांनो, कमेंट करा, लाईक करा. बाय. चहा झाला हो का? सई नमस्कार. जय श्री जय श्री ताईच आहेत का? ताई, झालं का तुमचं चहा पाणी? सगळे कसे आहेत ताई? दादा तुम्ही? आम्ही छान आहे, छान. तुम्ही कसे आहेत? आता स्वयंपाक करते. स्वयंपाक चालू आहे का ताई? बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. आम्ही छान आहे, तुम्ही कसे आहेत दादा? सईताई, लाईव्ह कधी घेता मग? का चालूच असते वाटतं? तुम्ही एकदा बसतात वाटतं, एकदा हे बसतेत वाटतं दाजी. सईताई बोलत नाही. जय भीम ताई, जय भीम, जय भीम क्रांतिकारी, जय भीम. जय श्री ताई, जय भीम, जय भीम. सारे सॉरी सॉरी घेतली आत्ता लाईव्ह हो का? सर घेतात का? श्यामाताई, नेट संपलं का? नाही नाही दादा, फोन येत आहे. जय भीम श्यामाताई, जय भीम, जय भीम. वैशाली ताई, खूप खूप स्वागत. ताई, सकाळी का आलो नाही? वैशाली ताई, झाला का स्वयंपाक? ओके ओके ताई. जय श्री ताई, जय भीम. जय श्री ताई, जय भीम. विशाल दादा, जय भीम. हो हो. नाही श्यामाताई, आम्ही जेवण काय जाऊन आमच्या डॉक्युमेंट जाऊन बघा.
आलो आहे. वैशाली ताई जय भीम. जय श्री ताई जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. वैशाली ताई नको बोलू भांडण परत आपलं. हा वैशाली ताई नका बोलू भांडण परत. काल बी असंच केलं. ओके ओके, सॉरी सॉरी का म्हणत आहे दादा? सॉरी नका बोलू, कुणाला बोलता सॉरी? बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. जयश्री ताई बोला. सई ताई स्वयंपाक करत आहेत. वैशाली ताई स्वयंपाक झाला का? वैशाली ताई बोला. भाऊ बहिणी जय भीम, सर्वांना जय भीम करतात सई ताई. बोला सर्वांनी क्रांतिकारी जय भीम सर्वांना. सई ताई जय भीम. जय श्री सई. वैशाली ताई झाला का स्वयंपाक? डिलीट नका करू ताई कमेंट, कमेंट डिलीट नका करू. बोला सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. जयश्री ताई का कमेंट केलात? लाईक कमेंट का डिलीट केलात? अगं ताई चुकली होती ग. <laughs> असं का? मला वाटलं नाही काय चुकली होती की. Okay sorry. बोला सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. सर्व दादांचं ताईंचं खूप खूप स्वागत आहे. नऊ वाजता या दाजीच्या लाईव्हला ताई. हो का सई ताई, नऊ वाजता घेतात का दाजी? ठीक आहे ठीक आहे, येते. आता तुमचं संपलं का सई ताई? आता दाजी घेतात का?
सईताई सोबत काय सोबत आज भांडण करते मी बघा. का बरं सईताईला का बरं भांडण? सत्यपाल दादा आहेत का? बोला, खूप खूप स्वागत आहे. झालं का जय झालं का चहा पाणी? जय भीम, जय शिवराया. नुसती डीपी बदलू आल्यात, नाव बदलू आल्यात, एकतर समजना झाले मला. <coughs> बोला बोला, सत्यपाल दादा आहेत का? सईताईला का बरं भांडणं करतात? जयश्रीताई का बरं भांडणं करायचे? सईताई भांडणं करत नाहीत कुणाला पण. सईताईचा स्वभाव नाही भांडायचा. <laughs> सईताई बोला. सईताई स्वयंपाकात आहेत ताई. मगाशीच बल्ल्या ताईने मी स्वयंपाक करत आहे. मी सांगणार नाही कोण आहे मी. का बरं सांगणार नाही? राजेंद्र भाऊ दोघच असतात, सत्यपाल भाऊ किंवा राजेंद्र भाऊ. आई मी आज लग्नाला गेलो होतो. हो का दादा? कुठे गेलो होतो लग्नाला? माझी बहीण कामा कामात व्यस्त आहे म्हणून लाईव्ह वर आलो. की बघा नेटच मध्ये बघा नेटच मध्ये मध्ये संपाले. नाशिक मध्ये होत. सईताई दोघी मध्ये कोण हस्त हस्त भांडत बघू ग. <laughs> जास्त भांडत. <laughs> सईताईचा स्वभाव नाही ताई, मजाक पण करत नाही आणि भांडणं पण करत नाही ताई. जयश्री ताई बोला. सर्वांनीच कमेंट करा, लाईक करा. पाच जण आहेत वरती, लाईक करून घ्या भावानो सगळ्यांनीच. भावानो बहिणीनो लाईक करून घ्या, <laughs> कमेंट पण करा सर्वजण. दाजी लाईव्हला लो देतात ओ सपोर्ट करतात. हो का?
असं आहे का ताई? लाईक डन करा भावानो बहिणीनो पटापट. कुणीच करणार बघा, कमेंट पण करणार. सहा जण आहेत वरी.